नमस्कार मित्रांनो, काही न्यूज माध्यमांमध्ये आलेली सगळ्यात मोठी बातमी, वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर. तर मित्रांनो, एकूणच मस्साजोग प्रकरणामध्ये मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं जात आहे, परंतु अजूनही खुनाचा गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावरती दाखल नाही आहे, फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि त्याच निमित्ताने त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे. आता या वाल्मिक कराडला बीड येथील जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे, परंतु जवळपास राजकीय नेत्यांनी वाल्मिक कराडला बीडमध्ये ठेवू नका, ही केस बीडमध्ये चालवू नका असं सांगितलेलं आहे. नेमकं काय घडतंय, नेमकं एन्काउंटरबद्दल असं का वाटतंय, खरंच वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर झालाय का किंवा होणार आहे का, याबद्दल सविस्तर ऐकून घ्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, युपी बिहारमध्ये एखादा वॉन्टेड आरोपी सापडला की त्याला ठोकण्याचा कार्यक्रम योगी आदित्यनाथ यांनी चालवला होता आणि त्यामुळे योगी आदित्यनाथ यांची एक डॅशिंग इमेज महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि उत्तर प्रदेश, बिहारमध्ये बनलेली आहे. आता तशाच प्रकारची इमेज इथल्या पोलिसांनाही बनवायची आहे का, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही बनवायची आहे का, असं चित्र निर्माण झालंय. नेमकं का झालंय तर विजय वडेट्टीवार या जबाबदार नेत्याने वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर करू नका फक्त असं सांगितलेलं आहे. राजकारणातला बोका वाचवण्यासाठी आकाला ठोकू नका असं आव्हान वडेट्टीवार यांनी केलंय. आणि तत्पूर्वी अंजली दमानिया यांनी देखील मला एक फोन आला आणि या गुन्ह्यातील तीन आरोपींना ठोकलंय, त्यांचा खून झालाय अशी बातमी दिलेली होती. आणि या सगळ्या गोष्टींमुळे जर ह्या प्रकरणाचा एखाद्या उच्च आणि बड्या नेत्यासोबत जर संबंध असेल तर खरंच ह्या आरोपींचा एन्काउंटर होऊ शकतो अशी भीती आता सगळेच विरोधी पक्षातील नेते वर्तवत आहेत आणि त्यामुळेच या बातम्या सध्या येत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.